परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात गेले अनेक दिवसापासून रोडमध्ये सखल भाग तयार झाल्याने पाणी साचत होतं. या संदर्भात लातूर शहर पूर्व भाग कृती समितीच्या वतीने अनेक वेळा आंदोलने करून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. ही समस्या जवळपास 5 वर्षापासूनची होती. यासाठी लातूर शहर पूर्व भाग कृती समितीच्या वतीने आयुक्त साहेबांचं जहाजावर फोटो लावून घाण सोडण्याचं आंदोलन असेल, बेश्रमाचं झाड लावण्याचं असेल, तसेच बाबासाहेब बनसोडे हे स्वतः या घाण पाण्यामध्ये बसून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. असे अनेक आंदोलन केल्यानंतर आपल्या लातूर शहर महानगरपालिकेचे अधिकारी दिलीप गायकवाड असतील, आपल्या पूर्व भागातील माजी नगरसेवक राहुल भाऊ, आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते लालाजी, या सर्वांच्या पाठपुराव्याने आज लातूर शहर महानगरपालिकेकडून ही समस्या कायमची मिटवण्यासाठी स्वामी विवेकानंद चौक, गरुड चौक ते सम्राट चौकापर्यंत रोडच्या अंतर्गत ड्रेनेज पाईप घेऊन ते पाणी त्या पाईपमध्ये सोडण्याचं काम करण्यात येत आहे. यासाठी महानगरपालिका व संबंधित सर्व यंत्रणेचं लातूर शहर पूर्व भाग कृती समितीच्या वतीने या ठिकाणी जाहीर आभार व अभिनंदन व्यक्त करण्यात येत आहे.